Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण ही इयत्ता सहावीचा पाठ 14 अपूर्णांकांवरील क्रिया शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. आज आपण saravsanch 9 सोडून पाहणार आहोत. तर saravsanch 9 मधील पहिला प्रश्न आहे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करा. यामध्ये आपल्याला 5 प्रश्न दिलेले आहेत, तर ते आपण सोडवून पाहूयात. तर पहिला प्रश्न आहे 7.2/5 बरोबर काय होईल? म्हणजे 7चा छेद काही नाही, म्हणजे 7चा छेद काय असेल 1 अधिक 2/5. 7.2/5 आपल्याला हे रूप मिळेल. आता इथे छेद समान नाही आहे, त्यामुळे आपण इथे काय करूया, त्यांचा छेद समान करून घेऊया. यासाठी काय होईल तर यांचा तिरकस गुणाकार होईल, 7 आणि 5चा, 1 आणि 2चा आणि छेदांचा छेदस्थानी होईल. मग ते काय होईल, 7 गुणिले 5 छेद 1 गुणिले 5, छेदांचा गुणाकार छेदस्थानी आहे तसाच होईल, अधिक 1 गुणिले 2 छेद 1 गुणिले 5 बरोबर काय होईल, 7 5 35, 5 एके 5 अधिक बे एके बे, 5 एके 5. आता इथे आपल्याला छेद समान मिळालेला आहे. आता आपण यांची काय करूयात, अंशस्थानांची बेरीज करूयात. मग काय होईल, 35 अधिक 2, छेद समान आहे तो तसाच राहील 5 बरोबर 35 अधिक 2 काय होईल 37, म्हणजेच काय 37/5. म्हणून 7.2/5 बरोबर 37/5 हे उत्तर आपल्याला मिळेल. यानंतर दुसरं उदाहरण आहे 5.1/6. तर इथे 5चा छेद काहीच नाही, म्हणजे काय होईल 5चा छेद 1 असेल अधिक 1/6. आता इथे देखील छेद समान नाही आहे, तो आपण पुन्हा तिरकस गुणाकार पद्धतीने समान करून घेऊयात. म्हणून काय होईल 5 गुणिले 6 छेद 1 गुणिले 6 अधिक 1 गुणिले 1 छेद 1 गुणिले 6 बरोबर काय होईल सायपाचे 30 अधिक छेद 6 अधिक 1 गुणिले 1 छेद 6 एके 6. आता इथे छेद आपल्याला समान मिळालेला आहे, त्यामुळे आपण काय करूयात अंशस्थानांची बेरीज करूयात. मग 30 अधिक 1 छेद 6, छेदाची आपण बेरीज करत नाही, छेद आहे तसा आपण छेदस्थानी लिहून घेत आहोत. बरोबर काय होईल 30 अधिक 1 31 छेद 6. म्हणून 5.1/6 बरोबर 31/6 हे उत्तर आपल्याला मिळेल. यानंतर पुढचं उदाहरण आहे 4.3/4. इथे काय होईल तर 4चा छेद सुद्धा काही नाही, म्हणजे 4चा छेद 1 होईल अधिक 3/4. पुन्हा काय होईल इथे तिरकस गुणाकार करूयात छेद समान करण्यासाठी, म्हणून 4 गुणिले 4 छेद 1 गुणिले 4 अधिक 1 गुणिले 3 छेद 1 गुणिले 4. तर ह्या 4चा आणि ह्या 4चा गुणाकार केला आपण, ह्या 1चा आणि ह्या 3चा गुणाकार आपण केलेला आणि छेदाचा गुणाकार आपण छेदस्थानी लिहिलेला आहे.
बरोबर काय होईल? 4 चौक 16 छेद 4 एके 4 अधिक 3 एके 3 4 एके 4. तर आपल्याला छेद समान मिळालेला आहे. आता अंशांची बेरीज करूयात, म्हणून काय होईल? 16 अधिक 3 छेद 4. 16 अधिक 3 काय मिळेल आपल्याला? 19 छेद 4. यानंतर पुढील उदाहरण आहे 2.5 छेद 9. आता इथे 2चा छेद काही नाही, याचा अर्थ छेद त्याचा काय आहे? 1 अधिक 5 छेद 9. आता इथे देखील आपण काय करूयात? छेद समान करून घेऊयात, म्हणून काय होईल? 2 गुणिले 9 छेद 1 गुणिले 9 अधिक 1 गुणिले 5 छेद 1 गुणिले 9 बरोबर काय होईल? 9 दुनी 18, 9 एके 9 अधिक 5 एके 5 छेद 9. तर छेद समान मिळालेला आहे, त्यामुळे आपण अंशांची बेरीज करूयात. इथे काय होईल? 18 अधिक 5 छेद 9. 18 आणि 5 यांची बेरीज किती मिळते आपल्याला? तर ते 23 मिळते. येते तुम्हाला बेरीज, हो ना? हे उत्तर काय मिळालं आपल्याला? 23 छेद 9. म्हणून 2.5 छेद 9 बरोबर 23 छेद 9. तर तुम्ही इथे पाहत असाल इथे किती आपण प्रश्न सोडवत असताना किती सुटसुटीतपणे लिहिलेलं आहे. एकाखाली एक आपण स्टेप लिहित गेलेलो आहोत. त्यानंतर शेवटी आपल्याला जे उत्तर मिळालेलं आहे त्याला आपण अशा प्रकारे चौकोन केलेलं आहे, म्हणजे ते उत्तर आपल्याला पटकन लक्षात येतं. आणि दिसताना पण पहा तुम्ही ते किती छान दिसत आहे, ते अगदी सुटसुटीतपणा, अगदी न खाडाखोड करता. तर तुम्ही असेच तुमच्या वहीमध्ये किंवा पेपरच्या वेळेला प्रश्न उत्तरपत्रिकेमध्ये अशा प्रकारेच तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. यानंतर पाचवं उदाहरण आहे 1.5 छेद 7. आता इथे 1चा छेद काहीच नाही, याचा अर्थ छेद काय त्याचा 1 आहे, अधिक 5 छेद 7 बरोबर काय होईल? 1 गुणिले 7. आता इथे छेद समान करायचं आहे, त्यामुळे आपण 1 गुणिले 7 छेद 1 गुणिले 7 अधिक 1 गुणिले 5, तिरकस गुणाकार करत आहोत आपण, 1 गुणिले 5 छेद 1 गुणिले 7 बरोबर काय मिळेल आपल्याला? 7 एके 7. इथे सुद्धा 7 एके 7, म्हणजे अंशात आणि छेदात आपल्याला 7 छेद 7 मिळेल अधिक 5 एके 5 छेद 7. तर आपल्याला ते छेद समान मिळालेलं आहे, म्हणून आता आपण काय करूयात? अंशांची बेरीज करूयात. मग काय होईल? 7 अधिक 5 छेद 7 बरोबर काय मिळेल आपल्याला? 7 आणि 5 12, 12 छेद 7. म्हणून 1.5 छेद 7 बरोबर 12 छेद 7. तर अशा प्रकारे आपली पाचवी उदाहरणे सोडून झालेली आहेत. यानंतर प्रश्न दुसरा, पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करा. तर आपल्याला हे जे अंशाधिक अपूर्णांक दिलेले आहे त्याचा आपल्याला अशा प्रकारे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे. तर पहिलं उदाहरण काय आहे? 30 छेद 7. आता याचा आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करण्यासाठी याला भाग द्यावा लागेल, म्हणजे हा भागाकार करावा लागेल. आपण काय करूया? 30ला 7ने भाग देऊयात. 7च्या पाड्यामध्ये 30 ही संख्या येत नाही, तर 30 पेक्षा छोटी अशी संख्या कोणती आहे? तर 7 चौक 28. ही वजाबाकी करूयात. ही वजाबाकी काय मिळेल आपल्याला? 2 मिळेल.
म्हणून काय होईल, 30/7चे पूर्णांकयुक्त अपूर्णांक रूप काय मिळेल आपल्याला, तर 4.2/7 मिळेल. हा 7 जो आपण 7ने या संख्येला आपण भाग दिलाय म्हणजे हा 7 छेदस्थानी तो 7 छेदस्थानी आहे तसा राहील. 7ने आपण भाग कितीचा दिला तर 4चा, म्हणून हे 4 पूर्णांक मिळतील. हा भागाकार आहे ना आपला, त्यामुळे तो पूर्णांक मिळेल आणि 2 ही बाकी आहे, त्यामुळे आपण ही बाकी अंशस्थान घेऊया. हा जो गुणाकार आपण करून पाहिला 7 चौक 28, 28 अधिक 2 30, पुन्हा आपल्याला 30/7 हेच उत्तर मिळेल. म्हणून 30/7 बरोबर 4.2/7. यानंतर दुसरं उदाहरण आहे 7/4. आता इथे सुद्धा काय होईल, आपण 7ला 4ने भाग देऊयात, काय होईल, 4 7 ही 4च्या पाड्यामध्ये संख्या येत नाही, म्हणून काय होईल 4 1 4 होईल, कारण 4 2 8 घेतले तर ते 7पेक्षा मोठं होतं, मग काय येईल यांची वजाबाकी 3 येईल. म्हणून 7/4 चे पूर्णांकयुक्त अपूर्णांक रूप कोणते मिळेल आपल्याला, तर छेद आपण 4 आहे तसा लिहित आहोत, बाकी अंशामध्ये येईल आणि हा भागाकार पूर्णांकयुक्त संख्या मिळेल, म्हणून 1.3/4 हे आपलं उत्तर असेल. तर समजलं आपण काय करत आहोत, तर छेद आपण छेदस्थानी आहे तसा लिहित आहोत, जी बाकी मिळते ती आपण अंशस्थानी लिहित आहोत आणि जो आपल्याला भागाकार मिळतो तो आपला पूर्णांकयुक्त संख्या असेल आपली ती. पुढची संख्या आहे 15/12. आता इथे सुद्धा तसंच होईल, हा भागाकार होईल. 15ला काय करूयात आपण 12ने भाग देऊयात. आता काय होईल ते 12 एके 12 होईल. ही वजाबाकी करूयात, ही वजाबाकी आपल्याला काय मिळेल तर 3 मिळेल. म्हणून 15/12चे पूर्णांकयुक्त अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर केल्यानंतर काय मिळेल आपल्याला, हा छेद 12 आहे तसा राहील, ही 3 अंशामध्ये येईल आणि हा एक भागाकार आपण इथे लिहूया, म्हणजेच काय मिळेल 15/12 बरोबर 1.3/12 हे उत्तर मिळेल. यानंतर पुढचं उदाहरण आहे 11/8. तर हा आपण भागाकार करूयात, 11ला काय करूयात 8ने भाग देऊयात, पुन्हा काय होईल 8 एके 8, 11 वजून 8 गेले तर काय मिळेल बाकी आपल्याला 3 मिळेल. म्हणून 11/8चे पूर्णांकयुक्त अपूर्णांक काय मिळेल आपल्याला, तर 1.3/8 मिळेल. यानंतर पाचवं उदाहरण आहे 21/4. येथे सुद्धा काय होईल तर 21ला आपण 4ने भाग देऊयात, काय होईल 4 पंचे 20 होईल. 21 वजा 20 केल्यानंतर आपल्याला 1 ही बाकी उरेल, म्हणून 21/4 बरोबर काय मिळेल आपल्याला, तर 5.1/4.
21 छेद 4 बरोबर 5.1 छेद 4 हे उत्तर आपल्याला मिळालेले आहे. तर प्रश्न 2 मधील सुद्धा आपली सर्व उदाहरणे सोडवून झालेली आहे. यानंतर तिसरा प्रश्न, पुढील उदाहरणे अपूर्णांक रूपात लिहा. त्यातील पहिला प्रश्न आहे, 9 किलोग्रॅम तांदूळ 5 जणांत समान वाटले तर प्रत्येकाला किती किलोग्रॅम तांदूळ मिळतील? तर उत्तर काय आहे याचे? तर 5 जणांना 9 किलोग्रॅम तांदूळ म्हटलेलं आहे, म्हणून एका व्यक्तीला 9/5 किलोग्रॅम तांदूळ मिळेल. यानंतर दुसरा प्रश्न आहे, 5 सारखे शर्ट शिवण्यासाठी 11 मीटर कापड लागते तर एका शर्टासाठी किती मीटर कापड लागेल? तर आता इथे पहा, 5 सारखे शर्ट शिवण्यासाठी 11 मीटर कापड लागते, म्हणून एक शर्ट शिवण्यासाठी 11/5 मीटर कापड लागेल. अशा प्रकारे आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.